हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर माझी चालू आहे आता नाश्त्याची तयारी. तर मी ना आता मस्त नूडल्स बनवते. इकडं टोमॅटो, शिमला मिरची ते परत टाकले, इकडं नूडल्स पण उकडून ठेवले. तर आता मस्त नूडल्स बनवणार आहे आणि स्वयंपाक पण बनवायचा आहे आज. मस्त शिमला मिरचीची भाजी, शिमला मिरची पण आहे ना कापून ठेवली इकडं मी. तर एकदा नूडल्स झाले का मग मी भाजी बनवल. मस्त परतले आता, थोडंसं शिजून घेतलं मी, म्हणजे ते दाताखाली असं टच टच नाही. जास्त शिजले का गं आज मम्मी ते?
हम्म. वाफ लागन त्याला कॅमेऱ्याला.
काय म्हणती?
वाफ घाण नको मग कॅमेरा.
दे बरं मग तेवढी सॉस.
दहा रुपयाला एक तो एक.
नाही नाही, पंधरा.
मग
ती वीस रुपयाचं आहे. पाण्याचा डबा बदलावला त्याचा.
बास भास दाबे ती डबा. मग पाणी बदलवलं ना त्याचं, पिऊन आला तो दोन तीन वेळेस. वास येतोय कडे पाण्यात. थांब काळ्या. काल पाणी येलं होतं ते माझी बॉटल, तुम्ही पाणी बदलवलं नाही ना.
माझं आहे ना आता आवरलं आहे आणि स्वयंपाक पण झाला आहे आमचा. आता आहे ना मला पार्लर आवरायचं आहे सगळं व्यवस्थित. सगळीकडं पसारा झाला आहे पार्लरमध्ये. इकडं लाईट रिंगण ते परत इकडं सगळीकडं पसारा आहे. तर मी ना आता सगळं पार्लर व्यवस्थित आवरून घेते. इकडे ना आता पार्लरचे कस्टमर चालू होते, तर क्लीनअपसाठी आलेले होते कस्टमर. तर मी क्लीनअप केलं, मम्मीने ॲब्रो केल्या. त्याच्यानंतर वॅक्स पण करायचं होतं, तिचं वॅक्स पण केलं. माझे स्टुडंट आहे ती, तर तिचं वॅक्स पण केलं, क्लीनअप पण केलं. आणि तिच्या मम्मीचं पण वॅक्स होतं, तर वॅक्स पण केलं तिच्या मम्मीचं. आणि मला खूप सारे कमेंट की कोणतं क्लीनअपला प्रॉडक्ट वापरते, तर आहे ना डिटॅनचं क्लीनअपचं पॅक आहे, तर ते वापरते मी. आणि नंतर वॅक्स केलं आणि क्रीम वॅक्स पण यूज करते आणि हनीचं, म्हणजे कस्टमरवरती डिपेंड असतं त्यांना कोणतं करायचं त्याच्यावरती मी करते. आणि इकडे ना ब्लाऊज शिवायला ना कस्टमर आलेले होते आणि म्हणजे तिने लग्नाचे ब्लाऊज पण आपल्याकडे शिवले होते आणि आता ती आलेली होती माहेरी, तर ती ब्लाऊज इकडेच घेऊन आली होती. तिला जायचं होतं सासरी, तर तिने इतके सारे ब्लाऊज टाकले. आज लय काम आलेलं आहे माहिती का, जेवायला दोन वाजले, कस्टमर आलेले होते. कचरेताई परवापर्यंत सहा सात ब्लाऊज द्यायचे आपल्याला बरं का.
टाकू ना.
हां,
पैसा.
आठ नऊ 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 नऊ.
कचऱ्याताई मस्त जेवायला आले आता. डब नऊ आहे.
ए, खाऊन जायले ना.
हा, तर आता जेवण करतो.
पाठवून देऊ.
सकाळी नाश्ता केलेला आहे, त्याच्यामुळे एवढी भूक नाही
निघायचं.
थांबा त्या ते घ्या ना, काठी घ्या ना जाईल.
लागली. तर मग आता जेवण करतो आम्ही.
ए, ह्या काचेच्या बाटली पण त्यात निघाले का?
हा,
हा, त्या पण त्याच्यातल्याच.
मस्त शिमला मिरची.
ए बाई, आता आहे ना लय झालं लाड, आता नाही आता.
मम्मी केवढे काटे आहेत.
लय लाड झाले आता,
ए, ह्या भारी आहेत बरं का.
हा, भारी ते.
लय लाड झाले आता.
आम्ही चाललोय आता अस्तर आणायला.
एवढे शेतला आज तर आणून गोडाऊन केवढं काढलंय.
मम्मी
हा, कसं केल्याशिवाय काम होत नाही आपलं.
पीस काढून देते मम्मी.
हम्म.
तीन वाजले कचरे ताई, माहिती का?
बाबो, कधी शिवायला बसावं मी? घ्या तिकडे सारखं अजून थोडं.
कापून कधी व्हायचे?
आपण कापू ना आता खट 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 खट.
खालची साड्या कोण हलवील त्या?
ही साडी लय सिल्कची पण.
शिवायला त्रास देणार आहे हा कपडा ब्लाऊज.
कसं ते करते नाही.
आपण नाही शकत.
कसं ते लय वैतागते मार्क.
मी देईल चिटकून सगळीकडनं त्याला.
ते कटोरी नाही ना चिटकवायला.
मी चिटकून पायपिंग करील, पण शिवणार असं शिवणार नाही त्याला. मला ती पायपिंग परवडेल.
मला पिक्को करावं लागेल यांना.
पिखाऊ.
घाला पिशवीत हा पीस आपल्या.
ह्याचे पण ह्याचे पण दोन.
पिको करायचं ना पिको.
इकडून कलर वेगळं नाही नाही एकच.
हा नाही नाही, याचं एकच.
हा,
त्याची बाई तिने ती वेगळी सांगितली ना.
बघू ना प्रयत्न करून येते का आपल्याला.
चलो चलो चलो.
ती नवीन निघाली अशी झालर अशी
हा, तेच तेच.
हा, तीस तीस तीस, राईट राईट राईट.
घड्या घड्यांची ती इथून अशी.
हा, तीच सांगितलं. हम चले.
याला फॉल नाही लावता येणार बाई, लई येते.
नाही नाही,
हम्म?
जा बाई, नोक देऊ दुसऱ्याला आज खाणार देश.
आता खरंच जेवण केलं झोपूची वाटायला.
कचरे ते आपण एवढं फुल जेवण केलं ना, आपल्या कामाला बिल घ्यायचंय.
झोप.
घाला कवळ्या कामाला.
चला.
पाठी जाऊन ठेवा.
हो का, किती ठेवल्या एक तर कापून झाले. कोणता राहिला आता?
तीन झाले.
ब्लॅक कलरचा कापला ना?
कापला.
एक त्याला बॅक हुकच आहे बरं का एक.
कोणता
गोळ
गळे नाही कापले आम्ही. ए, तुझ्याकडे येते पाठीचं बघ त्याचं.
का
यार.
जाते येणार सांगितलं.
अस्तर ते नाही टाकेल त्यांनी मला.
किती कापले?
तीन झाले, तीन. अजून राहिले.
आता ब्लॅक, आता ब्लॅक. ब्लॅकची बाई माहिती कशी
अर्जंट नाही.
Urgent urgent.
मम्मीनी ना आता चहा ठेवला आहे. पाच वाजले आता. मस्त चहा घेतो आम्ही. माझी चालू आहे व्हिडिओ एडिटिंग. नंतर मम्मीला आता ब्लाऊज शिवायचे. चहा घेतल्यावरती परत. किती राहिले का मम्मी ताईचे भारती पवारचे?
एक राहिला भारतीचा, एक राहिला भारती.
मी त्याला हुकान ते लावते, मग उद्या द्यायचे ते आणि मग कोमल जाधवच्या शिवावं लागेल.
आलं टांग यावेळेस गवती चहा नाही आणलं का? आंबे का बरं वरती काढले ग?
किती गार आहे ते, कसे खायचे? दादू म्हणतो खायचे खायचे आणि खात नाही अगं.
मम्मीचं पोटच दुखलं आंब्याने.
हा ना बाई, किती खाल्ले, एक एक किती आंबा खाल्ला असेल एवढं.
हे बघ ही भामटी त्याचं खायला गेली.
जाऊ दे, खाऊ दे, पोट भरलं पाहिजे तिथं, जाऊ दे.
आता मस्त चहा घेतो आता आम्ही. त्याला चहा नाही आवडत काय.
चहा. हम्म?
इतका डेंजर पाऊस आला ना मग अशी बापरे. आणि आता आहे ना एवढं डेंजर ऊन पडलं, इतका म्हणजे पाऊस आला आणि लगेच गेला आणि लगेच ऊन पडलं बाई.
काय चाल काय
मला लय चहा झाला असं वाटतंय, पण जात राहते. मम्मी बसले आता ब्लाऊज शिवायला. हिचे घेतले आता शिवायला, आधीचे झाले मी तिकडे ठेवले हुका लावून. हिच्या आठ आहे आता.
एकाच कस्टमरचे आठ ब्लाऊज आहे आणि ते परवा द्यायचे आपल्याला, परवा सकाळी, म्हणजे उद्याचाच
सहा कापून झाले.
कचरेताईंचे चालू आहे कटी.
दिवस आहे आपल्याला.
कचरेताई युनिफॉर्म चेंज करून आला त्यांचा.
हम्म, सहा ब्लाऊज झाले बाई कटिंग करून, युनिफॉर्म चेंज करून.
फ्रेश होऊन चहा बिहा पिऊन आल्या कचरेताई.
सहा झाले.
मी ना आता स्वयंपाक तयार करणार आहे, लवकरच करून घेते स्वयंपाक पण मी आता. आम्हाला संध्याकाळी जायचं आहे दुकानामध्ये कपडे बघायला.
हम्म. हा, ते काही असो, इकडं शिवायचं आणि तिकडं.
आई त्यांचा माल संपून जाईन बाई, नवीन माल संपून जाईन.
हा. हम्म.
पहिले त्यांनी मला सांगितलं एक तर माझ्या मापाचं भेटत नाही. मला फक्त टी शर्ट असे चांगले घ्यायचे, चांगले म्हणजे फॅन्सी नाही बरं का, असे सा
ही म्हणती कचरे ताई तुला साड्या घे वापरायला, सांगा आता. साड्या घे म्हणते तुला. आता किती साड्या मला?
मग घ्या की.
नाही नाही बाई, लय साड्या आहे कचरे ताई मला.
अशी थोडी चांगली. का बरं उसू राहिली?
अहो आता कधी घेतले होते आपण?
ते खाली का बरं गेलं ते? ह
अहो
आपण आता कधी घेतल्या होत्या?
बाई,
हा त्याच काढी ना कचरे ताई त्या वापरायला कपाट.
नको
यांना कात्री लाव म्हणजे वापरेल मग मी.
नको बाई. ही साडी फाटली ना, ही साडी फाटली ना, दीदी म्हणली ना का दुसरी घाल म्हणे.
अगं अगं चुकून लागली असं म्हणायचं, चुकून लागली.
ये बा केवढी फाटली बा.
तरी आम्हाला काय सुचत नाही.
नाही ना, ती जाळीत गुंतली नवी साडी ती.
चला बाई मी आता स्वयंपाक बनवते. किचनमध्ये किती अंधार अंधार झाला, पसारा पण किचन.
भांडे घासा आधी बाई.
खरंच मी आता ना एवढे भांडे घासून घेते आधी मस्त, मग काहीतरी बनवते स्वयंपाक. कचरे ताई तुमचा डब्बा इथं आहे बरं का,
हा,
हा हा, इकडे आणून दे बाहेर.
थांबा घासून देते मी आता तो.
नको अगं, राहू दे.
खारकाटा कुठं नाही तर हा घासून दे.
आता भांडे घासायचेच आहे ना.
राहू दे, राहू दे.
मला हा ब्लाऊज पीस लय आवडला, लय छान आहे, सगळ्यांमधला तोच आवडला मला.
काल पण लक्षात नव्हतं. हम्म, भारी, मला पण आवडला तो. पाहिलं पाहिलं मला.
कटिंगला छान होता तो.
हा आणि दिसायला पण भारी, सगळ्याच गुणाला चांगला.
शिवणला पण छान आहे कचरे ताई. हम्म,
दोन्ही ब्लाऊज होतो.
हं.
गुन्ही ब्लाऊज येतो म्हणून सगळ्यात आधी त्याचा नंबर घेतला मी. हा.
भाजी लय थोडीशी करायची मम्मी बरं का, एकदम थोडीच. ती सकाळची भाजी ना त्याच्या अशा तिखट भाकरी करून टाकू आपण.
लगेच खराब झाला हा डब्बा, आता घशीले.
तेलकट हात लागत ना.
आधी हेच तळून घेते. मी ना सकाळच्या भाजीच्या भाकरी केल्या आता. ती तशी पण बा भाजी अशी वायाच गेली असती, भाकरी तरी खाऊन होती. मी मस्त शेवभाजी केली.
छान लागत आहे त्या, छान लागत आहे अगं दीदी.
हा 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 ताट गरम भात शेवभाजी
ए दादू, धर तुझा पेढा.
काय म्हणलं. तर आता आम्हाला जेवण करायचंय.
खूप सुंदर आत्याने दिला.
तर आता आहे ना आमचं जेवण झालंय आत्ताच आणि आम्हाला जायचंय दुकानामध्ये कपडे ते बघायला. तर नवीन माल आलाय त्यांच्याकडं आणि त्या पण पार्लरमध्ये आता नाही संध्याकाळच्या त्या रात्रीच्या. आम्ही पण आता संध्याकाळचं चाललंय सगळं आवरून काम. तर आता जातो आम्ही.
हा, डोसे.
हा डोसे छान वाटतो हा पण पॅटर्न.
दीदीने घेतला एक, मी घेतला एक, सेम घेतला दोघींनी.
गळा पण मापात आहे, फक्त व्हाईट कलरचं ना ते अस्तरचं शिवून घेतलं शर्ट सारखं तरी होत.
वरतून टाक ना. हा, असं शिवाय थोडा असं. हा, बघ बर.
छान वाटतं का?
दीदीने निळा कलर घेतला आणि माझा असा पर्पल मध्ये. हा पण मोरपंख छान.
मोरपंखी तो.
हम्म, मिक्स आहे अहो ते. हा ऑरेंज पण नाही.
तो रेड पण छान आहे खालचा एक लॉंग, हा तो पण आवडला मला.
आता जे आवडले ना ते बाजूला काढ.
हा, जे आवडले ते बाजूला घे म्हणजे.
हा घेऊन टाक स्लीवलेस.
घेऊ का ग तो?